या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. जागृत नवयुवक शिक्षण संस्था संचालित जानकीदेवी गांधी जागृत विद्यालय व डॉक्टर शरद देशमुख जागृत प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. यावेळी शाळेतील संगणक कक्षाचे उद्घाटन व विद्यार्थ्यांना बक्षिसे वितरण करण्यात आले.
आज संत्रानगरी वरुड शहरात श्रीमती जानकीदेवी गांधी जागृत विद्यालय तर डॉक्टर शरद देशमुख प्राथमिक विद्यालयाच्या वतीने वार्षिक स्नेह संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत याच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री वानखेडे सर आहे. सर, काय सांगू शकाल? आज विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाले, काय सांगू शकाल सर?
अतिशय उत्कृष्टपणे कामगिरी करून या स्नेहसंमेलनाचा आनंद या जागृत विद्यालय आणि त्याचबरोबर डॉक्टर शरद देशमुख प्राथमिक विद्यालय यामधील विद्यार्थ्यांनी सहभाग देऊन खूप खूप आनंद घेतला आणि चांगली पद्धतीने बक्षिसे मिळविली आणि त्यामुळं या संस्थेच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर उपस्थित असलेल्या सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं आणि पाहुणे मंडळीचं सुद्धा अभिनंदन करतो.
स्नेहसंमेलन त्यासाठीच असते की प्रत्येक मुलामध्ये जे हिडन गुण असतात ते समोर आले पाहिजे. काही लोकांना पेंटिंग येते, रांगोळी येते, डान्स करता येतो, वक्तृत्व त्यांचं चांगलं असते आणि यासाठी अशा अरेंजमेंटमधून त्यांना जेव्हा आपण बक्षीस देतो तेव्हा त्यांचं प्रोत्साहन अधिक वाढतं, त्याची डेअरिंग वाढते आणि त्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये अशा प्रकारे कल्चरल कार्यक्रम आयोजित झाले पाहिजे आणि बक्षीस दिलं पाहिजे, जेणेकरून ते त्यांच्या लाईफमध्ये याहीपेक्षा चांगलं काहीतरी मी करू शकतो असा आत्मविश्वास घेऊन ते जगता आलं पाहिजे.
स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी मिळणारं एक व्यासपीठ. या छोट्या व्यासपीठातून त्यांनी मोठ्या व्यासपीठावर जावं की त्यांनी नुसतं आकडेवारीच्या मागं न लागता, संख्याच्या मागं न लागता त्यांच्यातले जे सुप्त गुण आहे, मग ते कला असो, क्रीडा असो, यातही त्यांनी मोठं व्हावं आणि यातही आपलं करिअर करावं, बस एवढं त्यांना सांगू इच्छितो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
विद्यार्थ्यांना शिक्षणाचं प्रामाणिक दान देणारे सर्व शिक्षक मंडळी आहेत. आपल्यासोबत इंगोले सर आहे. सर, काय सांगू शकाल?
निश्चितच हा जो स्नेहसंमेलनाचा जो भाग असतो, वार्षिक स्नेहसंमेलनाचा जो भाग असतो, वर्षभर विद्यार्थी हे अभ्यास करतात, ताणतणावाखाली असतात, नुसतं पुस्तक पुस्तक तेच ते रटाळवाणं गाणं असतं. त्यातून काहीतरी विरंगुळा मिळण्यासाठी हा आपण शैक्षणिक वार्षिक स्नेहसंमेलनाचा घाट घातलेला असतो की हे 2-3 दिवस ते रिलॅक्स होतात. हे 2-3 दिवसाची जी रिलॅक्स झालेली जी ऊर्जा असते हे त्यांना पुढील कामासाठी किंवा शैक्षणिक याच्यासाठी खूप उपयोगाचे ठरत असते. त्यासाठी हा शैक्षणिक शिक्षणेतर आपण जो ही चळवळ राबवतो वार्षिक स्नेहसंमेलन त्यासाठी घेतलेली असते. यातून विद्यार्थ्यांना एक प्रकारचा विरंगुळा म्हणून पुढील त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी जी ऊर्जा मिळते ते वर्षभर त्यांच्यासाठी टिकते आणि शैक्षणिक बाबीसाठी ह्या गोष्टी खूप आवश्यक आहेत. यामध्ये विविध स्पर्धा आपण घेतलेल्या आहे, आपण पुष्परचना स्पर्धा घेतलेली आहे, आपण रांगोळी स्पर्धा घेतलेली आहे, सोबतच आपल्या कम्प्युटरचा रूमचं उद्घाटनसुद्धा विद्यार्थ्यांसाठी झालेलं आहे. हा सर्व जो हा परिसर आहे, हा परिसर या गॅदरिंगमुळं सर्व भारावलेला असतो आणि यामुळं विद्यार्थी हे आनंदित होतात आणि पुढील त्यांना याच्यासाठी ऊर्जा मिळते.
तर आपल्यासोबत मनोज गोलने सर आहे, काय सांगू शकाल आपण संचालक या संस्थेचे, काय सांगू शकाल?
स्नेहसंमेलनात भाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. त्यानंतर ज्यांनाही प्रावीण्य प्रत्येक विषयात वगैरे किंवा स्टुडंट ऑफ अवॉर्ड मिळालेला आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि मुलांनी या विद्यार्थ्यांकडून शिकून प्रत्येकजण स्टुडंट ऑफ the year बनायसाठी काय केलं पाहिजे आणि कशी वागणूक केली पाहिजे यासाठी मी त्यांना प्रोत्साहन करतो आणि त्यांनी ते फॉलो करायला पाहिजे असं मला वाटतं.
संत्रानगरी वरुड शहराचे ब्रँड अँबॅसिडर डॉक्टर नीलकंठराव यावलकर आपल्यासोबत आहे. सर, आपण विविध संस्थेमध्ये संचालकसुद्धा आहात. एक विद्यार्थ्यांना आपण एक मार्गदर्शन करत असता, काय सांगू शकाल सर?
विद्यार्थ्यांना सांगण्यापेक्षा मी असं म्हणेल गावकऱ्यांना की सगळ्यात उत्तम शाळा आहे आणि इथले जे गुरुजन आहेत हे खूप चांगली मेहनत घेतात. त्याचा त्यांचं नेतृत्व करणारे आमचे BG Dabrase साहेब आहेत किंवा इंगळे साहेब आहेत, तर यांनी जे धोरण राबवलं त्याच्यामुळे हे विद्यार्थी चांगले घडू शकले. विद्यार्थ्यामध्ये गुण असतात पण ते उमजून यायसाठी समोर काढायसाठी गुरुजनांचंच महत्त्व असतं आणि त्या गुरुजनांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी एवढे चांगले विद्यार्थी घडवलेत. आणि या सगळ्याच्या पाठीमागे जे डायरेक्टर लोक आहेत तर त्यांचंही मी अभिनंदन करतो. ते या शाळेचा उत्थानासाठी किंवा शाळेचा नावलौकिकासाठी ते पण चांगले धोरण राबवतात. पण मात्र स्नेहसंमेलनासाठी शिक्षकांच्या पगारातून पैसा खर्च होतो ही माझी खंत आहे. ते गुरुजन गुरु विद्याही देतात आणि वरून पैसेही देतात आणि तेव्हा कुठे एवढं मोठं स्नेहसंमेलन होऊ शकतं. तर ह्याच्यामध्ये कसं काय सहभाग घेता येईल संस्थेला याचा त्यांनी विचार करावा.
ते म्हणतात ना, आयुष्यात गुरुविना गती नाहीत. आपल्यासोबत डॉक्टर श्री डबरे सर आहे. सर, आपण विद्यार्थी घडवलात, आपण खूप आपलं पूर्ण आयुष्य या विद्यार्थ्यांना समर्पित केलं आहे. येत्या 31 आपण मार्चला आपण रिटायरमेंटसुद्धा होणार आहे. सर, काय मेसेज द्याल विद्यार्थ्यांना सर?
सर, ज्या संस्थेमध्ये मी काम करतो हे मी माझं भाग्य समजतो. जागृत नवयुवक शिक्षण संस्था वरुड यांचे जे पदाधिकारी आहेत हे उच्च विद्याविभूषित आहेत. आजपर्यंत जी काही मी सेवा दिलेली आहे ती सेवा त्याच्या मागे प्रेरणास्थान माझी संस्था आहे. माझ्या जानकीदेवी गांधी जागृत विद्यालय वरुडला शाळा समिती आहे. त्या शाळा समितीचे अध्यक्ष माननीय वानखडे साहेब आहे. या लोकांची प्रेरणा आणि शाबासकी अशा कामासाठी आम्हाला नेहमीच मिळत असते, ती ऊर्जा असते. राहिला आजचा हा जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे, शासनानं अभ्यास आणि अभ्यासपूरक कार्यक्रम असे दोन भाग केले आहेत. हा अभ्यासपूरक कार्यक्रमामध्ये भाग मोडतो. जसं की दप्तरमुक्त शनिवार हा एक भागसुद्धा शासनानं इथं विद्यार्थ्यांसाठी ठेवलेला आहे. उद्देश एवढाच आहे की त्यांच्यामध्ये जे कलागुण आहेत, खेळातले असो, तुमच्या चित्रकलेतले असो, संगीतातले असो, त्या गुणांना वाव मिळावं हा यासाठी हे स्नेहसंमेलन असते. ते अभ्यासपूरक कार्यक्रमामध्ये मोडते. आणि आमच्या विद्यालयामध्ये अतिशय उत्कृष्ट चित्रकला शिक्षक आहे. त्यांच्या हातून चांगले चांगले चित्रकार म्हणजे नावाजलेले चित्रकार घडून गेलेले आहेत. यासाठी आम्ही चित्रकला, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा या सगळ्या आयोजित केल्या. छानपैकी विद्यार्थ्यांनी सहभाग दिला, ज्या छानपैकी त्यांना बक्षिसं मिळाली. मी शुभेच्छा देतो.
संत्रानगरी वरुड शहरातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे श्री चेपटे सर आहेत, कला शिक्षक आहेत. त्यांनी खूप काही विद्यार्थी घडवले. त्यांचे विद्यार्थी राज्य पातळीवर, स्टेट पातळीवर गेले आहेत. सर, आपलं एक वेगळं नाव आहे, वेगळी ओळख आहे, साधी राहणी आहे सर आपली, आपल्याला कुठला गर्व नाही. आम्ही प्रत्यक्ष पाहिला आहे सर, तर काय सांगू शकाल सर, काय मेसेज द्याल सर?
विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा. विद्यार्थ्याच्या आतमध्ये अनेक गुण असतात, एक शिक्षक म्हणून मला ते दिसतात आणि त्या गुणांना वाव मिळण्यासाठी एखादं व्यासपीठ मिळालं तर विद्यार्थ्याच्या त्या गुणांचा विकास होतो. आणि याकरता आमच्या दोन्ही विद्यालयाने वार्षिक स्नेहसंमेलन 2026चं आयोजन केलेलं आहे. मला अनेक विद्यार्थी नृत्यकलेत पारंगत दिसले. अनेक विद्यार्थ्यांनी रांगोळ्या खूप सुंदर सुंदर काढल्या, चित्रकलेत ते पारंगत आहे. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन ड्रॉइंग ग्रेड एक्झाममध्ये आमचे विद्यार्थी सहभागी होतात आणि अशाचसारखं आम्ही कार्य करत राहू. आमचे आदरणीय मुख्याध्यापक श्री BG Dabrase sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वर्षभर सातत्याने काम करतो आणि विद्यार्थी घडवू आमच्या हातून, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
याच कार्यक्रमाला वरुड मोर्शी मतदारसंघाचे आमदार उमेशजी यावलकर यांच्यासुद्धा उपस्थित लाभणार होते, परंतु काही कार्यक्रमामध्ये येऊ शकले नाही. परंतु त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.